खंडेराजुरीतील महाविद्यालयीन तरुणीची छेडछाडीला कंटाळून आत्महत्या साहिल डफेदार यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल मिरज तालुक्यातील खंडेराजुरी इथं तरुणाच्या छेडछाडीला कंटाळून बारावीत शिकणाऱ्या स्वाती रामचंद्र जाधव या तरुणीनं आत्महत्या केली सदर तरुणीच्या आत्महत्येप्रकरणी साहिल बबन डफेदार तरुणाविरुद्ध मिरज ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात स् आलाय स्वाती जाधव ही मिरजेतील महाविद्यालयात बारावीत शिकत होती ती गावातून मिरजेला कॉलेजला जातेत असताना खंडे चालक म्हणून काम करणारा साहिल गेल्या चार महिन्यापासून छेडछाड करत स्वाती हिन याबाबत पालकांना सांगितल्यानंतर वडिलांनी साहिल डफेदार याच्या घरी जाऊन त्याच्या आई वडिलांना साहिल याच्या विरुद्ध पोलिसात तक्रार देणार असल्याचं सांगितलंय साहिल या, सा या समजावतो तो मुलीला यापुढे कसलाही त्रास देणार नाही असं त्याच्या आई वडिलांनी सांगितल्याने जाधव यांनी याबाबत पोलिसात तक्रार दिली नाही त्यानंतर थोड्या दिवसानंतर साहिल यानं पुन्हा त्रास देण्यास सुरुवात केल्याने त्याच्या त्रासाला कंटाळून स्वाती हिनं दिनांक सतरा रोजी घरात कीटकनाशक औषध प्राशन केले तिला उपचारासाठी मीरा सिव्हिलमध्ये दाखल केल्यानंतर ती दिनांक बावीस रोजी स्वाती हिचा मृत्यू झाला याबाबत रामचंद्र जाधव यांनी पोलिसात फिर्याद दिली असून स्वाती जाधव हीच मानसिक त्रास देऊन आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी साहिल डफेदार याच्या विरुद्ध ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे